कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील चिंचघर दस्तुरी या ठिकाणी मोहिते कुटुंबियांना झालेल्या भीषण मारहाणीमध्ये पोलिसांनी किरकोळ गुन्हे दाखल करून संशयितांना पाठीशी घालण्याचे काम केले असून तक्रारदार यांच्या जखमी असलेल्या मुलाला देखील पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याचा आरोप सुरेश मोहिते आणि सागर मोहिते यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. या संदर्भात आपण राज्याचे गृहमंत्री आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
नमस्कार, माझे नाव सागर मोहिते, राहणार चिंचघर दस्तुरी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. परवा मी बाबाशेठचा मला फोन आला, विशाल पवार ह्या व्यक्तीने केला की बाबाशेठच्या ऑफिसमध्ये तुम्ही या, आपल्याला पाकडीच्या संदर्भात चर्चा करायची. पाकडीच्या संदर्भात चर्चा आम्ही तिथे करायला गेलो तर त्यांनी मला मेडिकलची धमकी घालून मला अरेरावी केली की तू पाकडी त्यांना करायला दे, नाहीतर मग तुला मेडिकल खाली कर. त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना बोललो की ठीक आहे, चालेल, तुम्ही मेडिकल खाली करायला आम्ही रेडी आहोत. तर नंतर मग त्यांची मुले येऊन आम्हाला मुलांनी दगडफेक आणि रॉडनी मारायची सुरुवात केली. त्या रॉडच्या मारायला सुरुवात झाल्यानंतर तो दगड आणि रॉड मला इथे बसला, मला 3-4 टाके पडलेले आहेत. आणि माझ्या आई नंतर गोंधळ झाल्यानंतर आई आली रोडला, त्याच्यानंतर आईला रॉड घालून आईच्या डोक्यावर 12 टाके पडलेले आहेत आणि आईच्या हाताला जो रॉड मारला आहे त्याला आईला 3 फ्रॅक्चर बसलेले आहेत. आणि सदर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करायला गेलो तर पोलीस स्टेशननी काय आम्हाला गुन्हा नोंदवायला हे घेतलं नाही. गुन्हा नोंदवल्यानंतर मग फिर्यादी मुन्ना मोहिते, सुरेश मोहिते हा PIना बोलला की त्यांनी मारली, आम्हाला पण मारा मग तुम्ही. त्याच्यानंतर मग PIनी फिर्यादीलाच 2 कानाखाली मारली. फिर्यादी कानाखाली मारल्याच्या नंतर मग नंतर PI आम्हाला आज जाऊन म्हणतात की सॉरी, माझ्याकडून हे झालं. मग नंतर आम्ही बोललो गुन्हा तुम्ही दाखल करणार आहे की नाही. टाके पडून सुद्धा गुन्हा नोंद होऊ शकत नाही, एकदम साधे साधे कलम लावलेले आहेत, समोरच्या व्यक्तीला अटक होऊ शकली नाही. 307 गुन्हा दाखल टाके पडल्यानंतर तोही झाला नाही. फ्रॅक्चरचा 326 कलम आहे तो पण त्याच्यात ॲड केलेला नाही.
सुरेश जालिंदर मोहिते. ज्या दिवशी वाद झाला त्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथं वाद निर्माण झाल्यानंतर मी PI Bhoyar साहेबांना विचारणा केली की ते आरोपी मोकाट अजून सुटले, त्यांना अटक का नाही करण्यात आली. त्याच्या संदर्भात विचारणा करण्यात माझ्या आईला मारहाण झाली म्हणून मी सांगायला गेलो तर त्यांनी माझ्या झटकन कानाखाली वाजवली आणि तुला जास्त समजतं म्हणून मला आतमध्ये धक्का मारत घेऊन गेले. आणि मग अशा ठिकाणी जर आपल्याला पोलीसच न्याय देऊ शकत नाही मग कोण न्याय देणार? आणि न्याय मागण्यासाठी मग कुणाकडे जायचं? याच्यामुळे मी मागण्यासाठी गेलो तर माझ्यावर जबरदस्ती मारहाण करण्यात आली. माझ्या इथं लागलंय तिथंच मला मारण्यात आलं, मला ऐकू पण येत नाही. मी वरिष्ठांकडे म्हणजे अजून काही गेलेलो नाही आहे. आता ही तक्रार परत आज करायला ती आईची परत जातोय तिथे, ते घेतायत की नाही ते बघतो.